नमस्कार मंडळी, Tulsi Vrinda चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्या मराठमोळ्या स्वयंपाकघरामध्ये आज आपल्याला बनवायचे आहे चिप्स. अगदी बाहेरच्यासारखे चिप्स बनवायचे आहे. नवरात्रीचा आज चौथा दिवस आहे हे तर सगळ्यांना माहितीच आहे. चला तर आपण बनवूया. मी सगळ्यात अगोदर घरी बनवलेले चिप्स घेतलेले आहे. याला मी ओले करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता, त्याला मी चाळणीमध्ये घेऊन पाण्याने ओलं करून घेत आहे. नंतर मी शेंगदाण्याच्या तेलामध्ये ओले चिप्स तळणार आहे. हे चिप्स अगदी बाहेरसारखे होतात आणि याला तेल पण राहत नाही. याला न भिजवता केलं तर तेलकट तेलकट लागतात चिप्स हे. अशा प्रकारे आपल्याला थोडे थोडे करून चिप्स तळून घ्यायचे आहे. भिजवलेले चिप्सला थोडासा वेळ लागतो आणि जे न भिजवता करतो त्याला अगदी काही सेकंदात काढावं लागतात. हे आपले चिप्स तळून झालेले आहेत. याच्यावरती मी सेंधा नमक, लाल मिरची पावडर टाकून मी मिक्स करून घेत आहे. तुम्हाला हवे असेल तर मिरची स्किप करू शकता तुम्ही. मला चटपटा आवडतो त्याच्यामुळे मी मिरची टाकलेली आहे. आपले चिप्स अगदी तयार आहेत, तुम्ही बघू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत आनंदाने स्वयंपाक करा आणि हसत राहा. धन्यवाद.